नमस्कार मित्रांनो, आज आपण illegal arrest म्हणजे बेकायदेशीर अटक याबद्दल बोलणार आहोत. एक नुकताच दोन हजार पंचवीसला माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि यातील पक्षकाराचं जे नाव आहे ते आपण जाणून घेऊया. हनुमंत जगन्नाथ नाझीरकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. हनुमंत जगन्नाथ नाझीरकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. तर ही केस आहे जी pre arrest, pre medical arrest असा काही प्रकार आहे का आणि त्या अनुषंगाने जर पोलिसांनी डिफेन्स मांडलेला असेल की आम्ही यांना अटक केला आणि मेडिकलसाठी नेलेलं होतं आणि तो पिरियड जो आहे, तो कालावधी जो आहे तो एक्सक्लूड करावा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्यासमोर हजर करण्यासाठी. तर त्यापूर्वी आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल ही किंवा माहिती नसेल तर मी त्या अनुषंगानं थोडंसं विस्तृत याबद्दल चर्चा करतो की एखादा कोणताही गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्यातील आरोपीला पोलीस जेव्हा अटक करतात.